शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. सर्व काही महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पीक विमा योजनेला राज्यामध्ये थंड प्रतिसाद. खरीपासाठी आतापर्यंत पावणे बारा लाख अर्ज दाखल. शेतकऱ्यांना वारंवार पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. एकतीस जुलैपर्यंत अर्ज करता येणार आहे. बच्चू कडूंसह बारा जणांवर गुन्हा दाखल. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा पदयात्रेचा समारोप प्रसंगी जाहीर सभा झाली. यावेळी त्यांच्यासह बारा जणांवर गुन्हा दाखल. खरीप पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना चौऱ्याण्णव कोटी नव्वद लाख रुपयांचे वितरण. शेतकऱ्यांना दिलासा. तब्बल एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. यामध्ये आता नाशिक जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्यापोटी तब्बल चौऱ्याण्णव कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये आला असल्यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील नेमकी पीक विम्याची रक्कम कधीपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. बनावट बियाणांमुळे उत्पादन शक्ती कमी, शेतकऱ्यांचे होत आहे नुकसान. राज्यामध्ये काही ठिकाणी दुबार पेरणीचे संकट. बोगस बियाणे विक्री करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करून आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची देखील आता शेतकऱ्यांमधून मागणी करण्यामध्ये येत आहे. गैरप्रकारांमुळे पीक विम्याची जुनी योजना बंद. पीक विम्यामध्ये आता बदल अशक्य. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची विधान परिषदेमध्ये घोषणा पाहायला मिळत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. बळीराजासाठी पीक स्पर्धा, तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावर बक्षीस देऊन होणार आहे गौरव. शेतकऱ्यांसाठी आता बळीराजा पीक स्पर्धा आयोजित करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांचा होणार फायदा. शेतकऱ्यांसाठी राष्ट्रीय बाजार धोरण आणणार पणन मंत्री जयकुमार रावल यांची विधानसभेमध्ये घोषणा. शेतकऱ्यांसाठी राष्ट्रीय बाजार धोरण आणणार असल्याची घोषणा. कांदा आवक वाढली, दरामध्ये चढ उतार. दक्षिणेकडील राज्यामध्ये स्थानिक पुरवठ्याचा परिणाम, शेतकऱ्यांचे अर्थचक्र बिघडले, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. बोगस पीक विमा अर्ज करणाऱ्यांना दणका, पाच वर्षासाठी काळ्या यादीमध्ये, आधारही होणार आता ब्लॉक. राज्य सरकारचा मोठा निर्णय जाहीर. पीक विमा योजनेमध्ये बदल अशक्य, कोकाटे यांची माहिती. योजनेचे वगळलेले तीन ट्रिगर आता लागू करण्यास देखील कृषिमंत्र्यांचा नकार. एस डी बी टी कापसावरील बंदी उठवली जाणार, केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांचे संकेत. एस डी बी टी कापसावरील बंदी उठवण्याची शक्यता.
पावसाअभावी हतबल झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान देण्याची मागणी. राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस न पडल्यामुळे शेतकऱ्यांवर आता दुबार पेरणीचे संकट ओढवले असल्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. त्याचबरोबर आता नाशिक जिल्ह्यातील पीक विम्यासाठी पात्र असलेल्या तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये पहिला तालुका बालगन, त्यानंतर चांदवड, देवळा, दिंडोरी, इगतपुरी, कळवण, मालेगाव, नांदगाव, नाशिक, निफाड, पेठ, त्यानंतर सिन्नर, त्यानंतर सुरगाणा, त्र्यंबकेश्वर आणि येवला या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. या तालुक्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे वितरण सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळत आहे. अजून बऱ्याच तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यामध्ये तुमच्या देखील तालुक्याचा समावेश असू शकतो. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. महत्त्वाची बातमी, पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवावा, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान पाहायला मिळत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करून यावर्षीच्या खरीप हंगामापासून सुधारित पंतप्रधान पीक विमा योजना लागू करण्यामध्ये आली आहे. या योजनेमध्ये सहभागासाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम मुदत असल्यामुळे शेतकऱ्यांना आता या योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. एकतीस जुलै अंतिम मुदत. कांदा भावामध्ये घसरण, उत्पादक हवालदिल, उत्पादन खर्चामध्ये वाढ, किमान दोन हजार रुपये भाव अपेक्षित, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. दरवर्षी पावसाळा सुरू झाल्यावर कांद्याचे दर वाढत असतात, मात्र यंदा कांद्याचे दर वाढत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा कायम. नवा खाते उतारा जोडण्यासाठी शेतकऱ्यांची वणवण सुरू, जोडणीचे अधिकार कृषी अधिकाऱ्याऐवजी आता तहसीलदाराला पाहायला मिळत आहे. नवा खाता उतारा जोडण्यासाठी शेतकऱ्यांची सध्या वणवण असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, देश कापूस क्षेत्रामध्ये दोन हजार तीस पर्यंत सोय पूर्ण करणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. कापसाच्या क्षेत्रामध्ये दोन हजार तीस पर्यंत सोय पूर्ण करणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी आता शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. गतवर्षी ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. गतवर्षीच्या नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. सोबतच नुकसान भरपाईच्या लाभासाठी पात्र शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ही ई केवायसी केली नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ केवायसी करून घ्यावी, कारण की गतवर्षीची नुकसान भरपाई आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार.
जुन्या पीक विमा योजनेमध्ये कंपन्यांनी दहा हजार कोटींचा नफा कमवला, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती पाहायला मिळत आहे. याच कारणामुळे आता राज्यामध्ये सुधारित पीक विमा योजना लागू करण्यामध्ये आली आहे. मात्र एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाली असल्यामुळे शेतकऱ्यांची आता सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. पावसाअभावी खरीप पिकांनी टाकल्या माना, पावसाने दीड दडी मारली, कापूस तूर मका हातून जाण्याची शेतकऱ्यांना चिंता, लागवडीचा खर्चही निघणे झाले मुश्किल, शेतकऱ्यांना आता जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम. एक रुपयातील सोनेरी पीक विमा योजना हरवली, शेतकऱ्यांनी पाठ फिरवली, नवीन नियमावली, शेतकरी दुखावला. आजवर केवळ एकवीस हजार आठशे सत्तावन्न शेतकऱ्यांनीच भरला पीक विमा. जालना जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांची नाराजी. पंचनाम्यानंतर अवकाळीची भरपाई, मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांची माहिती, शेतकऱ्यांना दिलासा. राज्यामध्ये मार्च ते मे दोन हजार पंचवीस या दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे एकूण पंच्याहत्तर हजार तीनशे पंचावन्न हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून एक लाख अडुसष्ट हजार सातशे पन्नास शेतकरी प्रभावित झाले होते. यासाठी सुमारे दोनशे तेरा कोटी रुपयांची नुकसान भरपाई लागणार आहे. पंचनामे झाले की थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम आता जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांचा सन्मान निश्चित, शेतीमधून भरघोस उत्पन्न घेणाऱ्या बळीराजास मिळणार पन्नास हजार रुपयांचे बक्षीस. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यस्तरीय पीक स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यामध्ये आली असून शेतकऱ्यांना आता स्पर्धेमध्ये या ठिकाणी सहभाग घेण्याचे आवाहन. नमो शेतकरी पीएम किसान दोन हप्ते चार हजार रुपये मिळणार, तारीख आली समोर, शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. एकूण चार हजार रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी ज्या शेतकऱ्यांनी अद्याप के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांना के वाय सी करण्यास देखील या ठिकाणी आव्हान केले जात आहे. के वाय सी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता हस्तांतरित केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांनी के वाय सी करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. साधारणतः आता याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्येच राज्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे पैसे जमा केले जाणार आहेत अशी माहिती. शेतकरी उद्योगांना सोने चांदी तारण घेऊन कर्ज पुरवठा करा, आरबीआयच्या बँकांना सूचना. कर्ज मिळणे होणार आता सुलभ. कर्ज मिळवण्यासाठी शेतकरी किंवा सूक्ष्म लघु अथवा मध्यम उद्योजक तारणमुक्त मर्यादेनंतरही स्वेच्छेने सोने किंवा चांदी तारण म्हणून ठेवत असतील तर बँकांनी ते स्वीकारण्यास हरकत नाही असे रिझर्व्ह बँक यांनी म्हटले असून आता शेतकऱ्यांसह लघु उद्योजकांना याचा चांगलाच फायदा होणार असल्याचे चित्र. शेतामध्ये पेरलेले बियाणे उगवलेच नाही, अधिकारी म्हणतात तक्रारच नाही. शेतकऱ्यांची झाली आर्थिक कोंडी, होत नव्हतं शेतात पेरलं पण आता करणार तरी काय, शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर, शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याची प्रतीक्षा.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, दहा हजारांवर शेतकरी मदतीपासून वंचित, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. अतिवृष्टी नुकसान भरपाई लाभ मिळवण्यासाठी आता सर्व पात्र शेतकऱ्यांनी आपली केवायसी प्रक्रिया तातडीने पूर्ण करून घेण्याची आवश्यकता आहे. तसेच सामायिक खातेदार शेतकऱ्यांनी लाभासाठी संमतीपत्र देणे आवश्यक आहे. त्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. जे शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांनी केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी अशा सूचना पाहायला मिळत आहेत. कारण की आता केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी केवायसी करणे आता अनिवार्य आहे. केवायसी केली तरच आता रक्कम खात्यावरती जमा होणार. राज्यामध्ये पशुपालन व्यवसायास आता कृषी व्यवसायाचा दर्जा, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांची विधानसभेमध्ये घोषणा पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये पशुपालन व्यवसायास आता कृषी व्यवसायाचा दर्जा, पंकजा मुंडे यांची घोषणा. नुकसान भरपाई मिळेना, पीक विमा कोणी भरेना. गतवर्षी शेतकरी आता पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे आता या ठिकाणी पीक विमा कोणी भरत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. हिमायतनगर तालुक्यातील चित्र आहे. गतवर्षी अनेक शेतकरी आता नुकसान भरपाईच्या लाभापासून वंचित असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. नव्या लाडक्या बहिणी आता नको, सत्तावीस हजार अर्जही बाद, कागदपत्रांची पडताळणी सुरूच, नवी नोंदणी करण्यामध्ये आली बंद. यवतमाळ जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. आता अनेक लाडक्या बहिणींचे अर्ज बाद होण्याची प्रक्रिया या ठिकाणी पाहायला पाहायला मिळत आहे. ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये न बसताना लाभ घेत होत्या अशा महिलांना आता या ठिकाणी आता अपात्र करण्याचे काम सुरू झाले असल्याची सध्या माहिती समोर येत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पीक विम्यासाठी केवळ आठ हजार शेतकऱ्यांचा सहभाग. यंदाच्या खरीप हंगामासाठी जाहीर करण्यामध्ये आलेल्या सुधारित पंतप्रधान पीक विमा योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या दहा दिवसामध्ये केवळ आठ हजार एकशे शहात्तर शेतकऱ्यांनीच या ठिकाणी अर्ज केले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा बंद बंद असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. शेतकऱ्यांनी विरोध करता शक्तीपीठची मोजणी बंद. वसमत तालुक्यातील चित्र. वसमत तालुक्यातील पळसगाव तर्फे माळोटा येथे शक्तीपीठ महामार्गाची मोजणी करण्यासाठी तहसीलचे पथक गेले, परंतु शेतकऱ्यांनी मोजणी करण्यास आता विरोध दर्शवला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण सारख्या योजनांमुळे इतर योजनांना निधी मिळण्यास होत आहे विलंब. क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांचे वादग्रस्त वक्तव्य सध्या पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण यासारख्या योजनांमुळे इतर योजनांना निधी मिळण्यास आता विलंब होत असल्याची या ठिकाणी माहिती पाहायला मिळत आहे. क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांचं वादग्रस्त वक्तव्य. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून दररोज तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण अपडेट पाहायला मिळतील. सोबत तुमचा तालुका आणि जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून आता नक्की कळवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.